काटा कुठे आहे तू?
कुठलं काटन कुठं दिसते ते हिला कोणास ठाव.
हा, जंगलाचाच भाग आहे की हा.
काटा आहे तर म्हण.
बघा की कसलं भाग आहे.
मग काय आग कोणाचा गुजराचा सीन.
तीन मधल्यावानी आहे ना. हे हे नाही, काटाचं गवत असतंय ते. लांडगं म्हणते त्याला, लांडगं. ते असं जर ड्रेसला चिटकलं ना, लवकर निघतच नसतं.
हा
हा.
झोपू का मी इथं जरा वेळ?
आ, झोपता कशाला हिरवे हिरवे ह्याच्यात? नुसतं बघून घ्या. तुम्हाला बघायसाठी आणलंय.
डोळा जा माझं डोळं झाकायला आले तर अगं कामावरून आल्यामुळं.
हम्म, बरं झालं.
चढा चढकी.
थांबा, चढून दाखवते.
हिच्या गोऱ्या टाचत काटा रुतला.
चढू का?
हा चढ
चढू? पण त्याला फांद्याच नाही, त्यांना चढून काय करायचं?
चढून काय करणार आहे?
Oh, no, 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 no.
तसं बसणार ती वरती.
अरे पक्षी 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 कसला भारी तारावर बसला.
कुठल्या आहे का?
हे बघ, ये ये बाहेर बघ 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 लवकर लवकर लवकर. हे हे बघ हे बघ तिकडे ए इकडे इकडे तुझं लक्ष हे जत्रा हिथं इकडे इकडे पुलावर, त्या लाईटीच्या पुलावर.
कुठे आहे? कुठं कुठे जावा? हो, किती सुंदर आहे बघा की.
उडा उडाला तू आल्यामुळं उडाला.
माझाच आहे. तुमच्यामुळे उडाला.
मी काय केलं?
मग काय, तुम्हाला बघून लाजला.
मला लाज आहे, मी काय बाई आहे काय? मग काय तर त्या दगडावर बसू का मी इथल्या?
मला वाटतं तिथं कोणतरी लपलं या
होय भैया, बिबट्या असेल.
है ना. बघा नको मग, चला चला जाऊ जाऊ का?
कशाला बिबट्या मराय असल्या उन्हाचं येतोय लगे भीती.
मला भीती वाटते बाया.
मी असताना भीती आहे.
हो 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 तुम्ही काय वाघ आहे होय?
मी मी असताना वाघाच्या पुढचा आहे मी. वाघाची पोडगी उगच केली वय.
कशी बघ.
हा पिवळी नाही ती, पिळवी आहे ती.
ते लेकरं आहे माझा नवरा.
हा
हो का? I love you जानू.
अगं बाय ग, लयच प्रेम आज आलंय आमच्यावर. काय भानगड आहे एवढी?
तुम्ही माझ्या संग मगाशी कशा बाई चिडत होता सांगा.
का ग कशा पाय माझी
कशा बाई कशा बाई पेटला होता सांगायचं, खरं खरं सांगायचं.
काय नव्हतं.
कशा बाई पेटला होता?
कशा पाय म्हणजे मी कशाला पेटूल
का तर मी लाल साडी घातली आणि माझ्याकडे कोण बघायला लागलं तर
माणसं?
मग तुम्ही का पेटला होता?
मग काय तर पुन्हा जर ही साडी असली घातली,
मग काय, आवा दुसरी बघतात म्हणून मी काय माझं नटायचं सोडून देऊ का?
पुन्हा जर ही साडी घातली काय करणार तुला आणणारच नाही बाहेर. मग
मी काय त्यांच्यासाठी नटायचं सोडून देऊ का?
काय साठा सोडून देऊ काय नटाय सोडून देऊ काय?
जा, मी तुम्हाला फुलं देत नाही, बसू दे ना.
आता काय करावं?
साडी नटली तुमच्यासाठी, तुम्हाला.
अगं म्हशी माझ्यासाठी तू नटली आहे, पण माझ्या आडून दुसरी बघते ती.
मी सांगितलं का त्यांना बघा म्हणून माझ्याकडं, त्यांनी डोळे झाकायचे.
तू तुला कार्प बांध म्हणलं होतं मी,
हम्म, कार्प बांध म्हणलं होतं, मग कार्पच बांधला होता की.
तरी बी बघत होते असं. हा असं करायला पाहिजे होतं.
<laughs> No, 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 no.
हा माझ्या मागं असं बसायचं. हा शान आहे बा.
चला धनी, धनी चला, मी तुम्ही कुठे नेताय तिकडे येते.
हा हा लावणी म्हणायला आली आणि तसलं काय बुरखा घेतला घे माग. आता इथं कोण आहे बघायला?
अहो धनी, तुम्ही फुकताव ना.
अगं पण म्हशी बाहेर म्हणलंय मी तुला, रोडवर म्हणलंय का इथंच का तयारी इथनं सुरू करती?
<laughs> No, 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 no. <laughs>
काय आलं? येऊ दे की काय त्याला.